स्वप्नील काशी सोलापूर निळा काशू तयार राहायचे.
आकाश गड्डे लातूर रेड काशीमध्ये तयार राहा. वैभव पाटील कोल्हापूर ब्ल्यू काशीमध्ये तयार राहा.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती
माती आखाडा क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर
ओंकार निगडे
नामदेव केसरी मुंबई शहर लाल पट्टी,
लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे आणि अमित कुलाल पुणे
प्रदीप काळे लातूर निळे पट्टी.
निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
स्वप्नील भुजबळ.
हॅलो दिनेश सर.
रेडीसाठी पॅशो.
ए अर्जुन इकडे या. स्वयंसेवक इकडे या सगळेजण. स्वयंसेवक इकडे या. सर्व स्वयंसेवकांनी माझ्याकडे यायचंय.
हॅलो. मॅट क्रमांक 1 वरील चालू कुस्ती झाल्यानंतर शुभम दुधाळ सोलापूर लाल काशूम, स्वप्नील काशी सोलापूर निळा काशूम पहलवान तयार आहेत.
कुस्तीचा मध्यांतर. गुणफलक आहे.
माती आखाडा 2 वरती चालू कुस्तीनंतर पुढील कुस्ती होईल. ओमकार निगडे पुणे जिल्हा लालपट्टी विरुद्ध अमित कुलाळ पुणे जिल्हा निळीपट्टी. दोन्ही पैलवानांनी तयार राहायचे. अतिरिक्तच्या मंडळींनी त्या एरियात थांबू नका. ब्ल्यू कोच बॉक्स तिकडे फक्त 2 लोक थांबतील.
हॅलो. मॅट क्रमांक 1 वरती फक्त 2 कोच अलाउड आहेत
माती आखाडा क्रमांक 1 चालू कुस्तीनंतर नामदेव केसरी
आणि पूर्ण किट मध्ये यायचंय कोचेसने.
कोच ब्ल्यू, ब्ल्यू कोच, खाली जायचं, खाली जायचं, अप्पर नाही, खाली जायचं, कोचिंग करायचं नाही.
मुंबई शहर रेड पट्टी, प्रदीप काळे लातूर निळपट्टी.
खाली व्हा, थांब, कुस्ती थांबवा, खाली व्हा तुम्ही.
हॅलो, ओम करसे कुठे? ओम करसे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ एगवे सोलापूर निळेपट्टी विजय.
संकेत सातारकर अहिल्यानगर रेड काशीमध्ये तयार राहा. निनाद बडरे सांगली ब्ल्यू काशीमध्ये तयार राहा.
ओंकार निगडे लालपट्टी विरुद्ध अमित कुलाळ पुणे शहर निळेपट्टी. आपण तयार राहायचं.
सोन्या रोखले कुठे? सोन्या रोखले कुठे आहे?
या
सोन्या रोखले. उदय गायकवाड आले का? उदय गायकवाड.
57 किलो माती विभाग, माती आखाडा क्रमांक 2 वरती. चालू कुस्तीनंतर किशोर पवार सोलापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. सचिन मुरगुटे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. चालू कुस्तीनंतर
संपलेल्या कुस्तीमध्ये वैभव पाटील कोल्हापूर विजय.
ओंकार निगडे.
संकेत सातारकर अहिल्यानगर, निनाद बडरे सांगली.
मॅट क्रमांक 1 वरची 86 किलोची चालू कुस्ती झाल्यानंतर शुभम दुधाळ सोलापूर लाल काशो, स्वप्नील काशी सोलापूर निळा काशो, मुतंजीर सरनव धाराशिव लाल काशो, सौरभ शिंगाडे पिंपरी निळा काशो.
एक मिनिट जरा माईक कंट्रोल करा. वैभव पाटील या खेळाडूवर काल ऑब्जेक्शन आलं होतं.
रेड कोच बॉक्सच्या एरियामध्ये एक कोच चेअरवरती बसेल, एक सपोर्टला थांबतील, बाकी मंडळी प्लीज बाहेर चला, प्लीज प्लीज.
नवनाथजी, नवनाथ घुले, परंतु तो अग्निवीर खेळाडू असल्यामुळे त्याच्यावरचं ऑब्जेक्शन.
त्या ठिकाणी.